गाणं असते.
असे
हा गंगू तारून तुना बेसन,
गंगू तारून तुन बेसन,
हो गंगू तारून तुना बेसन,
हो गंगू तारून तुन बेसन,
तुना बेसन मामुन लोसन.
याला काही लाज वाटते का असं देवाचं नाव?
जाऊ द्या बाई, जाऊ द्या. अरे असं देवाचं नाव असतं का मूर्खा? सहा महिने आळंदीला शिक्षण झालं, किती धार्मिक शिक्षण घेतलं तू, सांप्रदायिक हरिपाठ, कीर्तन, भजन, पूजन, आणि असं देवाचं नाव शिकवतो का?
हा हा हा. नाही, अरे नाही रे, ते बेसनामध्ये लोसन टाकल्याशिवाय स्वाद भेटत नाही बेसनाचा. ते कसं आहे, आपल्या धुळे जिल्ह्यात रामबोरी यात्रा भरती बाय, त्या रामबोरी यात्रेमध्ये सतीमाईला बेसनाचा निवद दिला जातो, म्हणून म्हणलं तुझ्या बेसनमध्ये माझं लसूण.
हा
हा बरं जाऊ दे, देवाचं नाव घ्या बाई.
म्हणायचं
हा देवाजी देवा श्री हरी, अहो देवाजी देवा श्री हरी,
आता देवाजी देवा श्री हरी, अहो देवाजी देवा श्री हरी, मी आले तुमच्या दारी, नाराज नका हो माझ्यावरी.
मी आले तुमच्या दारी, नाराज नका हो माझ्यावरी, मी देते तुम्हाला पपईची चिरी.
याला चिंगरी खायची म्हणे.
जाऊ द्या बाई, त्याचं सोडा.
हा ये ना धरा आणि पैसे पेढा चालले.
अरे बाबा बोलणं चाललं, ही धार्मिक जागा आहे बाई, तुम्ही देवाचं नाव घ्या.
अजून एक शिकू का?
नको बस.
नको का? मग घ्या तुमच्या तुमच्या पद्धतीने.
नाही होत. जाऊ द्या बाई, तो लहान आहे, चहा फुकून पितो,
आणि तुम्ही
काय झालं?
चहा फुकून पितो.
आणि तू का अशी कॅटली तोंडाला लावून घेतो का?
जाऊ द्या बाई, तो लहान आहे, केळ सोडून खातो.
नाही, आखा पसाडलेस मग मा.
जाऊ द्या बाई, तो बसून हाकतो.
नाही, तू तर उभा तुला जागा जागा. अरे बाई, तुम्ही तुम्ही देवाचं नाव घ्या तुमचं.
हो चालेल.
सर्वनाद सोडा.
तुनी मायले घोडा.
आता ये, आता ये रे. मन माहिले बरं लावस का रे?
मला काय माहिती होतं पुढं काय होतं ते.
मन माहिले बरं लावस का?
नाही रे भाऊ, मला माहिती ना पुढं काय ते.
लाव रे, लाव लाव लाव
नाही रे भाऊ, मी माझ्या मग बोललो ना मग ते मग नको रे भाऊ.
लाव ना रे,
अरे इथं का बाई करा ना तू, जाऊ दे ना. ते मित्र पण मग बोलली घरी इथलं तिथलं जाऊ दे ना.
लाव रे मन माहिले बरं लाव ना.
नाही रे तुम्ही मायला आडे
अरे तुला पाहिजे का कोणी निघी जाऊ?
तुले का रस्ता काय देऊ,
तुला पाहिजे का डोकं फोडी लिहू?
तुले का दगडलंय देऊ,
तुला पाहिजे का हेरमा जीव देऊ?
तुले का मग तू ढकलू देऊ.
बस बाबा बस,
बस रे मग बेटा बस.
मी तुला भेटाय का रे?
मग मी तो ना बाबा आहे का रे.
काही म्हणी बोलानी पद्धत वारी वातून रीत.
आई बी मध्ये बोला नी रीत आहे आणि वारे वाजून पद्धत.
बस बाबा बस.
बस रे बेटा.
पाण्यात लाठी मारली, पाण्याचे दोन भाग होतील
पण आपल्या मित्रापणामध्ये कधीच दोन भाग होणार नाही बाबा.
आणि होणार सुद्धा नाही. येताना मला नादानपणाच्या त्या आठवणी, त्या कशा त्या कशा एका ताटात
कोण द्या त्या कशा कशा आपण आगायचो.
जेवण करायचो. जेवण काळ बरोबर महाकाळ बरोबर गावाची यात्रा बंद व्हायला नको पंकज.
बरोबर बरोबर. अरे गावची यात्रा जर बंद झाली
तर गावावरती इकडे येतात, गावावरती संकट येतं.
असं मग
दरवर्षी सालाबरोबर जर यात्रा भरवली तर गावावरचं इग्न टळत असतं. म्हणून आठ दिवसावर गावाची यात्रा आली.
बरोबर.
तुझा काय विचार आहे?
गावची यात्रा जवळ आली म्हटल्यावर गावात आणायचा tamasha किंवा बाई तमाशाशिवाय शोभानी यात्रेला आणि यात्रेला शोभानी तमाशाला आहे का नाही?
tamasha, तमाशाशिवाय आणायचा
मग गावात tamasha आणायचा कोणता गाव आहे ना, आपण tamasha गावात आणायचा.
आणायचा.
पण tamasha आणायचं म्हटल्यावर आहे का आपल्याकडे गु खायला शिवराई?
तूच काय?
पैसा आहे का रे?
अरे हा खरंच पैसे नाही,
आणि मग गावात लोक आपल्याला वर्गणी का देत नाही याचा विचार आपणच केला पाहिजे.
काय देत नाही? आपणच केला पाहिजे.
आपण गावचे कार्यकर्ते, आपण काय गावचा विकास केला?
गावाचे कार्यकर्ते नाही, हा
उलट सगळं गाव भकास केलं. आहे का आपल्या गावात एक एस टी स्टँड?
एस टी स्टँड नाही,
राहिले एस टी स्टँड एखादं बस स्टँड पाहिजे का नको?
एकच झालं ना रे, एस टी स्टँड आणि बस स्टँड एकच झालं.
एकच झालं.
हा
हा एकच झालं. मग आता आपले लोक वर्गणी का देत नाही?
का देत नाही
वर्गणी गोळा करायचं साहित्य मी तुम्हाला सांगतो.
तू सांगतो का?
हम्म असं कर, तुमच्या हातात एक या बा
हा माझ्याकडे काय? अरे माझ्या मागे लय गडबड, लय गडबड बाबा, लय गडबड माझ्या माग.
तू ऐक, मग मी काय म्हणतो, माझ्या हातात माझ्या हातात एक वही पेन राहील, माझ्या हातात वही पेन, माझ्या हातात एक वही पेन, तुमच्या हातात एक दांडकं राहू द्या, दांडका असेल ती दोन एक फुटाचं दांडकं राहू द्या, शिंगाड.
हा वहीन पेन माझ्या तुझ्या हातात, माझ्या हातात दांडक. दांडक म्हणजे शिंगाड.
हा मग मजबूत शिंगाड लय.
हा हा
हा आता वर्गणी आपल्याला सकाळी मागायची नाही, दुपारी मागायची नाही, संध्याकाळी मागायची नाही. वर्गणी मागायची कधी?
कधी? हा मेन मुद्दा.
हा मेन मुद्दा. वर्गणी मागायची कधी?
कधी?
लोक पहाटे पहाटे संडासला निघाले नाही तरी बी वर्गणी मागायची नाही.
तेव्हा मागायची,
हा जागेवरून डबा भरून घेऊ द्यायचा तरी वर्गणी मागायची नाही.
तेव्हा मागायची,
रस्त्यानं चालू द्यायचा
तेव्हा मागायची,
गाडी वर्गणी मागायची नाही.
नाही मागायची
वड्याला पोचू द्यायचा तरी वर्गणी मागायची नाही.
तेव्हा मागायची, अरे मागायची नाही तेव्हा मागायची.
डबा ठेवून खाली बसू द्यायचा तरी वर्गणी मागायची नाही.
मग मागायची कधी?
हा वर्गणी मागायची कधी?
कधी?
खाली बसल्यानंतर वर्गणी मागायची कधी?
हा कधी म्हणजे काय?
तिकडून कळ तिकडून कळ मग वर्गणी मागायची.
आली आली
न वर्गणी दिले का वरून ते तुमचं ते दांडक, मग खाली लेंडक लेंडक
आणि मग खाली नाही.
नाही का तू येणार घ्या.
तमाशाच्या मालकीला बोलव, वेळ लावता कामा नाही.
दोनशेच्या ऐवजी पाचशेची पावती वाढ.
आपण शाही सुपारी ठरवू तिच्या सोबत. हो तमाशा चांगला वाटतो आहे. पोरी पण चिकण्या आहेत तरी, पोरी पण चिकण्या आहेत, चांगले आहेत, कलावंत चांगले वाटतात मला.
हा हा हम्म हा हा मालकीला बोलून घेतो.
त्यांच्याशी आपण बोलणं चालणं करू. बोलून घे बरं मालकिनीला, बोलून घे, वेळ लावता कामा नाही.
बाई, अ बाई, कोण आहे तमाशाची मागणी?
हो बाई,
कोण आहे
ए मालकीन रे बाबा.
ए मागणी म्हणतो का?
मालकीन? बोललो. नमस्कार बाई, सुंदर कार्यक्रम आहे तुमचा आणि मला असं म्हणायचं अजून आम्हाला एक गाणे म्हणून दाखवा.
नमस्कार. आवडला ना? गाणे ऐकायचंय का?
जर तुमचा हाजरीचा कार्यक्रम जर आम्हाला आवडला तर तुम्हाला आमच्या गावात घेऊन जाऊ, नाही जर आवडला तुम्ही तुमच्या घरी ना आम्ही आमच्या घरी.
हा. हो.
आम्हाला अजून एक दोन गाणे म्हणून दाखवा ना.
ऐक ऐक.
आणि जर आम्हाला हाजरी आवडली
हिंदी गा
हो.
तर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
ए काय करतोय हो?
तुमचा कार्यक्रम बुक केल्याशिवाय राहणार नाही.
अहो मार खावाना काम करत म्हणजे याला मी जायत नाही. निघ निघ निघ. म्हण म्हणा बाई तुम्ही.
हा चालतं.